उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे ये तो है तब्दीज वालों आग में क्या झोकेंगे सातारा नगरपालिका निवडणूक पंचवीस भारतीय जनता पार्टीचे माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू नगर परिसरामध्ये सातत्याने कार्यरत असणारे व्यक्तिमत्व व शाहू नगरचा आश्वासक चेहरा सौ हेमलता सागर भोसले शाहूनगर स्वच्छतेसाठी सातत्याने झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले शाहू नगरच्या सोयी सुविधांसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले शाहूनगरच्या सुरक्षिततेसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले महिलांच्या सबलीकरणासाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले सौ हेमलता सागर ज्येष्ठांसाठी विविध योजना व उपक्रम राबवणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले पाणी प्रश्नासाठी सातत्याने लढा देणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले, भोसले। शाहूनगर आरोग्याची काळजी घेणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले गरजू विद्यार्थ्यांसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले महिलांच्या कला गुणांना वाव देणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले महिलांच्या स्वसंरक्षणासाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले स्वच्छ शाहूनगर सुंदर शाहू नगर सुरक्षित शाहू नगर व सुदृढ विचारांचे शाहू नगर बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे एकच नाव सौ हेमलता सागर भोसले शाहूनगरच्या सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षित समाज कार्यात सातत्याने कार्यरत असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार मान्य हेमलता सागर भोसले यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा यांचे चिन्ह आहे कमळ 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 कमल चिन्हा समोरील बटन दाबून सौ हेमलता सागर भोसले यांच्या पाठीशी सर्व सुशिक्षित नागरिकांची ताकद उभी करा मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपला बहुमूल्य मतदानाचा हक्क बजावून लोकशाही सुदृढ करा आणि सौ हेमलता सागर भोसले यांना विक्रमी मतांनी विजयी करा